नमस्कार, मी पल्लवी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत कापसासारखे असे दहीवडे पाहणार आहोत. तर अगदी 30 मिनिटात हे दहीवडे तयार होतात. दह्याची चटपटीत रेसिपी खावीशी वाटत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. अगदी झटपट हे दहीवडे तयार होतात, कुठेही न चुकता किंवा कुठेही नो फेल अशी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की घरात ट्राय करून पहा. त्याआधी जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करून घ्या. तर आपण आता रेसिपी पाहूया. तर या रेसिपीसाठी एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ आपण 5 तासांसाठी भिजत ठेवली होती. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित डाळ भिजलेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ वाटताना पाणी न घालता डाळ वाटून घ्यायची आहे आणि अगदीच बारीक होत नसेल डाळ तर एखादा चमचा यामध्ये पाणी घालून तुम्ही डाळ वाटून घेऊ शकता. आता अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही डाळ आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित डाळ फेटून घ्यायची आहे. अगदी पीठ हलकं करून घ्यायचं आहे. 5 मिनिट मी डाळ फेटून घेतली होती. तेल कढईमध्ये गरम केलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि मिडियम फ्लेमवरती ज्या पद्धतीने आपण भजी करतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला सोडून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले वडे सोडून घ्यायचे आहेत. तर हे कुरकुरीत असे वडे तळून झालेले आहेत. तर एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घेतलं आणि तयार केलेले वडे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. 5 मिनिट भिजल्यानंतर हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. थोडंसं यामधलं पाणी दाबून काढायचं आहे आपल्याला आणि दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने मी बाकीचेही वडे तयार करून घेतलेले आहेत. तर एका भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे, दह्यामध्ये 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित हे दही फेटून घेतलेलं आहे. तुम्ही रवीने फेटू शकता, मी पळीने फेटलेलं आहे. व्यवस्थित असं एकजीव दही केलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये हे वडे काढून घेतलेले आहेत. वरून छान असं दही घालून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आहे, लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि चिंचेची चटणी होती माझ्याकडे, तीही मी घालून घेणार आहे. तर खूप छान असे दहीवडे तयार झालेले आहेत. तुम्ही घरात नक्की ट्राय करून पहा. परत भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.